महाराष्ट्राचा आणखी एक जागतिक मानाचा टप्पा. नागपूर शहरात उभारण्यात आलेल्या सर्वात लांब डबल डेकर मेट्रो व्हायाडक्टची गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नोंद झाली आहे. पाच पूर्णांक बासष्ट किलोमीटर लांबीचा हा डबल डेकर मेट्रो व्हायाडक्ट नागपूरमधील कामठी महामार्गावर उभारण्यात आला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत महामेट्रोला गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. या व्हायाडक्टची रचना अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. जमिनीवर आधीच असलेला मार्ग, पहिल्या स्तरावर महामार्ग, दुसऱ्या स्तरावर मेट्रो आणि उड्डाण पुलावरच उभारलेली पाच आधुनिक मेट्रो स्थानके अशी बहुस्तरीय वाहतूक व्यवस्था या प्रकल्पाची खासियत आहे. गड्डी गोदाम चौक, कडबी चौक, इंदोरा चौक, नारी रोड आणि ऑटोमोटिव्ह चौक येथे ही पाच स्थानके उभारली गेली आहेत. देशात पहिल्यांदाच एक हजार सहाशे पन्नास टन क्षमतेचे बांधकाम शहरी भागात पूर्ण करण्यात आले असून रिब अँड स्पाइन तंत्रज्ञानाचा वापर करून हा अवघड प्रकल्प यशस्वीपणे साकारला गेलाय. या उड्डाण पुलामुळे कामठी मार्गावरील वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी झाली असून नागरिकांचा वेळ आणि इंधनाची बचत होते. यापूर्वी दोन हजार बावीसमध्ये वर्धा मार्गावर तीन पूर्णांक चौदा किलोमीटर लांबीचा डबल डेकर व्हायाडक्ट उभारून महामेट्रोने गिनीज वर्ल्ड रेकॉर्डची नोंद केली होती. मात्र आता कामठी मार्गावरील पाच पूर्णांक बासष्ट किलोमीटर लांबीचा हा नवा डबल डेकर व्हायाडक्ट त्या विक्रमालाही मागे टाकत इतिहास रचतोय. हा प्रकल्प स्थापत्य कलेचे आणि तंत्रज्ञानाचे अद्भुत उदाहरण मानले जाते. नागपूर शहरासाठी अभिमानाची बाब ठरते. The police news bureau, Nagpur.